पिलखेड येथील श्री हनुमान मंदिरात चोरी चोरटा सीसीटीव्ही कॅमेरात कैद शिंदखेडा तालुक्यातील पिलखेड येथील श्री हनुमान मंदिरात चोरीचा एक विचित्र प्रकार उघडकीस चोरी करणारी व्यक्ती मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली आहे येथील श्री हनुमान मंदिरात ही घटना घडली आहे या चोरानं ज्या पद्धतीनं चोरी केली त्यामुळे सर्वजण थक्क झाले एकेसा मंदिरात शिरला व त्यानं मंदिरातील दानपेटीच उचलून निघून गेला या चोरीची कानभून लागतात सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आले यात एक व्यक्ती रंगाचा चौकटी शर्टा जीन्स पॅन्ट व डोक्यावर निळ्या रंगाची टोपी घातली असल्याचं दिसून आले तो दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजे दरम्यान मंदिर परिसरात फिरत असताना दिसून आलाय तोच व्यक्ती रात्री अकरा वाजे नंतर मंदिरातून दानपेटी उचलून निघून गेला असल्याची ही घटना घडली आहे सीसीटीव्ही फुटेज समोर येताच ही घटना वाऱ्यासारखी पसरली या चोरी संदर्भात पिलखेड येथील गुरु गोरक्षणात आखाड्याचे योगी दत्तनाथजी महाराज यांनी सदर घटनेविषयी सिंदखेडा पोलिसांना कळवले पुढील तपास पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा पोलीस, मार्ग पोलीस करत आहेत